आता चेट रे हो सर ना खुर्चीवर का बस ना तू रे. आता आपला आपला बेंचवर बटना सर ही पडीन ना आता तईन.
<laughs> मोनू दादा सरांच्या खुर्चीवर बसला तू, सर येतील तुला छड्या देतील. इकडे ये बरं तू, आपल्या आपल्या जागेवर बस.
बाय ना पदडी गाडना ना काय घाबरतस तुम्ही रे सर रे. असा सर कितला घ्यात नाही कितला उन्हात मना पाहत दे तू सर येतात आपल्या सर मुतच डायरेक्ट देखीस नाही.
तर देखीसन मुतस कर मी तुले रे. आता हे साला तुले मुताडस मी आज. बाय ना असं बोलस का तू सर ना बारा मारे.
सर आ तुमच्या बारामध्ये ना रोज असंच बोलतो सर. मी ऐकेल शे सर. हा रोज असं सांगा थांबले रोज रोज तुमना खुर्चीवर बटीस आणि तुमना छडी लेस, तुमना पेन लेस, तुमने वही लेस, नाही असंच करत सर हो.
हा तर पोरे सोने जाऊ द्या त्या बारा बाकीना भानगडी जाऊ द्या तिकडे. चला काढा धन आपला वह्या पुस्तके. आपले आज एक पाठ्यक्रम निबंध लिहिणं आहे.
तो काय राहत सर अजून पाठ्यक्रम निबंध? मी तर आज पहिल्यांदा आहे का तुम्हाला तोंडातून.
अरे येडा, मराठी निबंध लिखवायचा आहे आपल्याला आज तो. आणि का रे तुम्ही तीन उन्हात नाही तू एक दात निसक्या कथा आहे रे अजून तो कवा येईन बिन रे.
ही तुमने पुकारा और हम चले आए सर.
इनी बाय जो हिंदी गाणं म्हण ना आणि का बरं लेट व्हाय ना तुले आज रे? सांग तू मला पटका मग आज तुला कारण सांग. मी आज तुला कारण ऐकाशिवाय तुला आज जागावर बसूच देवानी.
ओ सार मी ना रस्ता तरी इराण तू येता येता काय होईना माहिती का मला दिकनी सारा वडापावने आणि भजीनी दुकान मन होता दहा रुपया मिलीनी साली दहा रुपयानी भजी आणि त्याने मला दिदीना साला तीन चार मिरच्या म्हणा काय ना त्या मिरच्या अशा डुडुंग डुडुंग खावाय घ्यात. आणि मग काय विचारतात सर तुम्ही तुम्ही आधीच समजिला सर. मग पडलं बाय ना थापय तर थापय आता पाणी भेटी तथ पाणी भेटी कशाला विचारता तुम्ही कशाला पाणी नाही बिनी बाय तेरा मग टाइम घ्या सर मग माले.
बै तुले दवाल पाणी भेटेल नाही भाऊ, तू का बिगर दवाना शाळा मग इग्या मग रही. ई सोनू दादाने आज गाणी धुतली. ई सोनू दादा तू तू पाणी नाही भेटलं तुला, मग तू तर तसाच आला असेल मग शाळेमध्ये.
हो सर याला म्हणा पाहिजे दादा दूर वसरावा थोडासा पाहिजे अरे वाशी राहना याला दादा पुढे तुम्हाकडे लिहा येले पंचोडे काय उभा करते ना येले. ही नी बाय ना पाहतो ना मला वाशी रांगा तुमले हो सुका ना असा सर याला काहीतरी सांगणे बरं तुम्ही नाही आडे डायरेक्ट बेकार मारामारी होईल डायरेक्ट बेकार होईल बरं सार.
वही पेन काढा आणि बस रे तुम्ही दात निसक्या तडे आणि लिखा तडे आज आपले निबंध लिहून आहे.
ही तो काय रा सर आज निबंध?
तू बस रे तडे नाही तर तुला निबंध का टाकसू मी रे.
का रे सोन्या मला टाकीसन पाहिजे ना ते तिने बाय ना मी तुला सांगवतो ना थोडासा थांबा असं मी बी यस असं तुला मी ता.
का रे मी तुमले वही पेन काढा लावा, तुम्ही काय चर्चा करायला लाग्या तुम्ही एकमेक मग आता देखतस का रे तुम्ही.
ओ सार मी नी बसावा ते तटे तुम्ही बाय तटे वाशी ना मी आता उभा जरा सो आठे मी बसावा नी बेंच वार.
तुमले बस नशे का मी चाने जाऊ वाटून बाई काय उपगाडा रे तुम्ही रे माले शिकाडू दिरानात का भो लिख नाही का नाही तुमले निबंध हा किंवा नाही सांगा तुम्ही माले. हो सर, लिवायचं आहे सर. तुम्ही सांगा सर, आम्ही लिहितो सर निबंध. सोनू दादा, मोनू दादा, टकलू दादा, आपले आपले वही पेन काढा आणि सर जे जे सांगताय ना ते लिहा जर लवकर लवकर. हां, लिखा रे पहिली लाईन. एका गावात अ, तीन मित्र राहत होते आणि त्यांची मैत्री एकदम घट्ट होती.
सर, अहो निबंध तुम्ही कुत्रावरून सांगणार नाही. तीन मित्र कस काय उन्हात मग ताटे कुत्रावरून निबंध होता आणि मग मित्र कस काय लागणार ताटे?
अरे मग कुत्रावरून निबंध होता ना, मला कुत्रानी याद पडी तुमनाकडे देखील तुमनी मैत्रिणी यादी लागणी म्हणून तिला सांगाय की म्हणावर की तो निबंध आहे बुवा असं.
हे मग आम्ही कुत्रा अशात का सर? आमले कुत्रा म्हण राहता तुम्ही.
अरे नाही रे, कुत्रावर निबंध होता म्हणून लिवाय की ते सांगाय की म्हणावरी जाऊ द्या तिकडे.
सर, अरे आमनी बेइज्जती शे. आम्ही आता पाच मिनिटं बी शाळा मात थांबवणी चाललो आम्ही. चाल रे मोन्या. की सर, आज बी मला लिहून होतं नाही बरं जाय तुम्ही आज सांगितलं सर. Bye bye sir.
तू काय बसना मग आते तू बी चारणी जाय भो, त्या तीन तर चारणी घ्या मग तू काय बसना आटे जाय तू बी भो. नाही सर, मी पूर्ण निबंध लिखणार, मला पूर्ण लिवायचं आहे सर. तुम्ही सांगा सर, मी लिहितो सर. अरे वय रे तू बी, तुला एकटाले काय निबंध सांगू मी आटे चालू मी बी मना बी जावाना टाईम घ्या वय तू बी निंगर. ए सोनू दादा, मोनू दादा, मला पण येऊ द्या, मला का टाकून गेले तुम्ही इथं, मी पण आलोच.